मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय आपल्या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे की जी आपल्या आर्थिक जे आपले थकीत वेतन देयक आहेत वगैरे या संदर्भाने ही अपडेट या ठिकाणी आहे. मित्रांनो, हे शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य यांचं दिनांक दोन हजार तीस जानेवारी दोन हजार चोवीसचे पत्र आहे आणि हे पत्र सर्व काही ऑनलाईन शालार्थाच्या संदर्भाने आहे आणि सर्व प्रकारचे लाभ कसे आपल्याला मिळणार या संदर्भाने अतिशय महत्त्वाचं पत्र आहे. मित्रांनो, या प पत्राचा विषय जर आपण पाहत असाल तर विषय बघा, खाजगी अनुदानित जिल्हा परिषद इतर स्थानिक स्वराज्य संस्था कटक मंडळे अंतर्गत कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना थकीत देयके, सातवा वेतन आयोग हप्ता व इतर देयके ऑन ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबत. तर बघा मित्रांनो, आपले बऱ्याच प्रकारचे देयके या ठिकाणी असतात, ज्यामध्ये निवड श्रेणी फरक असेल, कुठला वरिष्ठ श्रेणी फरक असेल किंवा सातव्या वेतन आयोगाचा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा हप्ता असेल, तर ही सर्व काही देयके जी ऑफलाईन पद्धतीने आपण सादर करायचो ती आता आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच सादर करावी लागून आणि याच आर्थिक वर्षात ती देयके आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तर बघूया मित्रांनो, पत्रामध्ये पुढील काय म्हटलेलं आहे. तर बघा, उपरोक्त विषयान्वये शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजे हे देयके सादर करण्यासाठी त्या ठिकाणी शालार्थ प्रणालीमध्ये सुद्धा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये मग आता थकीत देयके, एक पहिला जर भाग जर आपण पाहिला, यामध्ये थकीत देयके दिसते आपल्याला स्क्रीनवर. थकीत देयके म्हणजे खाजगी शाळांच्या बाबत संचालनालय स्तरावरून, बघा ज्या खाजगी शाळा आहेत यांच्याबाबत संचालनालय स्तरावरून ज्या देयकांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे, मंजुरी दिलेल्या प्रशासकीय आदेशानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात थकीत देयके ऑनलाईन सुविधा काढण्याची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यानुसार आवक ज्येष्ठतेनुसारच देयके अदा करण्याची कारवाई करण्यात यावी. म्हणजे ज्या देयकांना प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे ते देयके सिनियरिटीप्रमाणे जे आधी देयक सादर केलं असेल त्याला प्रथम मंजुरात या पद्धतीने ते देयके आपल्याला मंजूर करण्याची कारवाई या ठिकाणी याबाबत पत्रातून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, प्रशासकीय आदेशानुसार जे काही बिलं त्या ठिकाणी मंजूर झाले असतील तर याची माहिती आपल्याला पे युनिटकडून घ्यावी लागेल. नंबर दोनचा मुद्दा आहे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग दुसरा, तिसरा व चौथा हप्ता तसेच इतर थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईनमधून अदा करण्याची सुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. लेखा शीर्ष बघा, आता हे प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. हे पाचशे अठ्ठावन्न, पाचशे एकतीस, पाचशे एकोणपन्नास व पाचशे शहात्तर या लेखा शीर्षक शीर्षामध्ये वेतन घेणारे जे कर्मचारी सेवानिवृत्त कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांचे सातवा वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा राहिला असल्यास चौथा हप्ता मात्र ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा असं स्पष्ट निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत.
सोबतच मित्रांनो तीन नंबरचा मुद्दा, लेखाशीर्ष चारशे बेचाळीस हे आहे माध्यमिक शाळा, ज्या अशासकीय माध्यमिक शाळा आहेत त्यांच्या बाबतीत, आणि चारशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे कनिष्ठ महाविद्यालय यामधून जर सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सुद्धा सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता राहिला असल्यास चौथा हप्ता ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावा असं स्पष्ट आदेशित या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं लेखाशीर्ष तीनशे एकसष्ट बाबतीत सुद्धा तिसरा हप्ता ऑनलाईन करण्याचं निर्गमित करण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित जे लेखाशीर्ष आहे शीर्ष आहेत याबाबत स्वतंत्र पत्र व सूचना देण्यात येतील. सोबतच अंशतः अनुदानित शाळेतील वीस टक्के चाळीस टक्के अनुदानाचा पुढील वाढीव टप्पा याच आर्थिक वर्षामध्ये सदर वाढ झाली व या वाढीव टप्प्याचा फरक अदा करण्याचे बाकी असल्यास अदा देयक फरक ऑनलाईनमधूनच अदा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. सोबत आणखी बऱ्याचशा गोष्टी यामध्ये दिलेल्या आहेत, पण थोडक्यात सारांश जर आपण म्हटला तर मित्रांनो, हे जी आपली थकीत देयके आहेत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातली, ती पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. तर ही होती अपडेट मित्रांनो. आता तर या बाबतीत ऑनलाईन पद्धतीची काय कारवाई करावी लागेल याबाबतचा स्पष्ट व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी देईलच. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.